आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुण्यात पुन्हा टोळी युद्धाने डोकं वर काढल्याचं चित्र आहे. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली त्यावेळी ही अशीच स्थिती होती. ही हत्या त्यांच्याच बहिणीकडून करण्यात आल्याचा आरोप आहे. त्याचा बदला घेण्यासाठी वनराज आंदेकरच्या अजून एका बहिणीच्या मुलाला म्हणजेच गोविंद उर्फ आयुष कोमकरची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही हत्या तेव्हाच करण्यात आली जेव्हा वनराज आंदेकरच्या हत्येला एक वर्ष झालं होतं. पाच सप्टेंबरला संध्याकाळच्या सुमारास नाना पेठेत जेव्हा ayush komkar क्लास करून परत आला होता तेव्हा त्याच्या लहान भावावर तब्बल नऊ गोळ्या झाडत त्याची हत्या करण्यात आली. ही हत्या बंडू आंदेकर यांनी केल्याचा संशय आहे. मात्र याच बंडूच्या कोर्टातील जबाबामुळे या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. गणपती विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशी घटना घडल्यामुळे pune शहरात एकच खळबळ उडाली होती. pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने याबाबतचा सखोल तपास करण्यासाठी एकूण पाच पथक तैनात केली होती. एकूण तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या आठ आरोपी अटकेत आहेत. यश पाटील, अमित पाटोळे, अमन पठाण, सुजल मेरगू, बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींपैकी अमन पठाण, सुजल मेरगू, बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातून रात्रीच्या सुमारास अटक करण्यात आली. मंगळवारी त्यांना pune न्यायालयात हजर करण्यात आलं. सुनावणी दरम्यान ayush komkar हत्येतला मुख्य आरोपी बंडू आंदेकर याने न्यायालयात एक दावा करत खळबळ उडवून दिली. या सगळ्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांना जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे असा आरोप त्याने केला. शिवाय ते केरळमध्ये होते. अशा स्थितीत या हत्येशी किंवा या हत्येच्या कटाशी आपला काय संबंध असा प्रश्न कोर्टात त्याने उपस्थित केला. तर दुसरीकडे युक्तिवाद करताना सरकारी वकील यांचे म्हणणे होते की एकूण सोळा मुद्दे आहेत. यामध्ये हत्येत वापरलेले शस्त्र, ते कुठून आलं, गुन्हा करतानाचे कपडे, फरार असलेले पाच आरोपी आणि इतर बाबींची चौकशी आणि तपास करायचा आहे असं सरकारी वकिलांनी सांगितलंय. त्यावर आरोपी बंडू आंदेकराच्या वकिलाचे म्हणणे होते की गेल्या दहा ते बारा तासांपासून हे सर्वजण अटकेत आहेत. जी एफ आय आर दाखल केली आहे ती चुकीची आहे. मी माझ्या नातवाला का मारेल? माझा वैर त्याच्याशी नाही. मला मारायचं असतं तर माझ्या प्रतिस्पर्धकाला मारेल. तर जेव्हा माझ्या मुलाला मारलं होतं तेव्हा मी माझ्या फिर्यादीत माझ्या मुलीचं नाव घेतलं म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी माझं नाव या प्रकरणात घेतलं आहे, आरोपीच्या वकिलाने असं कोर्टात सांगितलेलं आहे. बंडू आंदेकर आणि फिर्यादी कल्याणी कोमकर यांचे वाद असल्याचेही यावेळी आरोपीच्या वकिलांनी सांगितलं. फिर्यादी खून झालेल्या मुलाची आई आहे.
फिर्यादी आणि बंडू आंदेकर यांचे प्रॉपर्टीचे वाद आहेत. बंडू आंदेकर आणि त्यांचं सगळं कुटुंब केरळमध्ये होतं. पिस्तूलचा तपास किंवा इतर गोष्टींचा तपास बंडू आंदेकर यांच्याशी संबंधित नाही असा दावा यावेळी आरोपीच्या वकिलांनी केलाय. त्यामुळे आता आयुष कोमकर हत्या प्रकरणात नेमका कोणाचा हात आहे, तपासात नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या टोळीचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी प्रतिस्पर्धी टोळीतील सदस्यांना जीवे ठार मारण्याचा कट नियोजन यापूर्वीच केल्याचं निष्पन्न होत आहे. या गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल व त्यामधील राऊंड कोठून आणले, त्यांना कोणी पुरवले आहेत याबाबत आरोपीकडे तपास करायचा आहे. गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करायची आहे. फरार आरोपींचा ठाव ठिकाणाबाबत अटक आरोपींकडे तपास करून त्यांना अटक करायची आहे, असे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक चेतन मोरे न्यायालयात यांनी सांगितलं. त्यानंतर न्यायालयाने अधिक तपासासाठी आरोपींना पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आरोपी बंडू आंदेकर याने कोर्टात मला या गुन्ह्यात गोवल्याचं सांगितलं आहे. दोन्ही बाजू कोर्टाने ऐकल्यानंतर अटक केलेल्या सहा आरोपींना पंधरा सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर कृष्णा आंदेकर, शुभम आंदेकर, अभिषेक आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि शिवराज आंदेकर या पाच फरार असलेल्या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना कधी यश येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर पुढील तपास अजून काय बाबी समोर येतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे. हा कट कसा आणि कधी रचण्यात आला, अजून कोण या हत्येशी संबंधित आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तरं अपेक्षित आहेत. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.